हाय गाईज, आम्ही आता फायनली चाललोय फिरायला. हे बघा, आम्ही आता वाकडीला चाललोय. आता ठिकाण कोणतं निवडलं? आता आम्ही वाकडी निवडली देवस्थानचं. हे बघा. दिसतंय का तुम्हाला? हवा रस्त्याने आम्ही जसं चाललेलो आहे. रस्ता बघा. बारीक बारीक पाऊस पण येतोय. बारीक बारीक पाऊस पण चालू आहे. आमच्याकडे 4-5 दिवस सलग पाऊस चालू आहे. फायनली तुम्हाला दिसत असेल, बारीक बारीक पाऊस पडतोय. आता स्वरांश आहे ना पुढं बसलेला आहे. हे बघा, तुम्हाला दिसला का? हे बघा, त्याचे पप्पा गाडी चालवत आहे, आम्ही बाईकवर आहे. बाबा तो पुढं बसेल आहे. माझी भाऊजाई आणि भाऊ चाललेला आहे. तुम्ही हे बघा, आता एकदम फास्ट मध्ये त्यांची रेस कॉटच चालू आहे. हा, आम्ही कुठं पण जाताना फिरताना आम्ही संगच असतो. ते काय म्हणता ना, काय जोडी ती धर्मेंद्र आणि कोणाची जोडी?
जय.
जय जय आणि धर्मेंद्रची जय आणि वीरूची जोडी, बरोबर.
जय आणि वीरू.
हा, जय आणि वीरूची जोडी तशी आहे, काळू बाळू आहे. तुम्ही यांना आहे ना तिथं गेल्यावर तुम्हाला मी शूट करून दाखवेल काळू बाळू कशी आमचे. आता आहे ना फायनली हे बघा, आम्ही रोडनी चाललेलो आहे. हे बघा, आता आम्हाला पेट्रोल टाकायचं आहे. अचानक प्लॅन झाला आमचा बाहेर निघण्याचा, नाही तर शक्यतो आम्ही कुठं म्हणजे रविवारच्या दिवशी म्हणजे जाण्याचा एवढं काही प्लॅन नसतो. हे बघा, आम्ही ना पेट्रोल पंपावर आलेलो आहे. बघा. दिसतं तुम्हाला?
इकडच्या बाजूला.
210 असं तरी. 210. मागे सर.
भेटलं का पप्पा पेट्रोल? पप्पा, पेट्रोल भरलं?
ठीक आहे, दादा भरतो ना तो.
मला वाटतं भरलं.
चला.
हाय.
हवा आता मगाशी पाऊस येत होता, आता ऊन पडायला लागलं. हे बघा, पावसाच किती पाणी साचू राहिलं ठिकठिकाणी ना. 4-5 दिवसापासून पाऊस येतो, ठिकठिकाणी पाणी पण साचतंय. हे बघा, उन्हात पाऊस चालू आहे. वा, काय निसर्ग आहे, उन्हात पाऊस चालू. आता निघालो आम्ही
वाकडी.
आता सरळ आम्ही वाकडीला निघालो.